नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काळवेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती, रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण जडजीवा तारण हरी एक, हरिनाम सार जिव्हा या नामाची उपमा त्या देवाची कोण वाणी, ज्ञानदेव सांगे झाला हरिपाठ पूर्वादा वैकुंठ मार्ग सोपा. ज्ञानेश श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सीतारामचंद्राभ्यो नमः, श्री सद्गुरु साईनाथाय नमः. ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज या अभंगाद्वारे सांगत आहेत की केव्हा आपण नाव घेतलं पाहिजे, केव्हा आपण नाव घेतलं पाहिजे हे सांगत आहेत. तर ते सांगताना ते म्हणतात की काळ वेळ नाम उच्चारिता नाही, बरोबर. काळ वेळ नाम म्हणजे कोणताही काळ असो, हं हां बरोबर, काळ कोणताही असो, भविष्यकाळ असो, भूतकाळ असो, वर्तमान काळ असो, कोणताही काळ असो, काळ वेळ, हां वेळ म्हणजे काय, तर वेळ म्हणजे रात्र असो, दिवस असो, दुपार असो, सकाळ असो, हं? काही असलं तरी आपणास याचं बंधन नाही. काळ आणि वेळेचं बंधन नाम घेण्यासाठी नाही. काळ वेळ नाम उच्चारित नाही दोन्ही पक्ष पाहू. आणि याच्यामुळे जो कोणी नाम घेतो त्याच्या आईच्या कुळाचा आणि वडिलांच्या कुळाचा उद्धार होतो असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. म्हणजे तो जर नाम घेत असेल तर इतके पिढी जे चालत आलेली आहे ती त्यांचासुद्धा उद्धार होऊन जातो असं ज्ञानेश्वर महाराज या ओवीतून सांगत आहेत. काळे वेळे नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पायी उद्धरती, बरोबर. काळे वेळे नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पायी उद्धरती, रामकृष्ण नाम सर्वदोष हरण जडजीवा तारण हरी एक. रामकृष्ण नाम हे जे आहे ते सगळ्या दोषांचं, सगळे दोष नष्ट करणार आहे. काय करणार आहे? सगळे दोष नष्ट करणार आहे, बरोबर. आता कोणतेही दोष राहो, आपल्यात जर काही दोष असतील, बरोबर, काही उणीवा असतील, तर त्या आपण जर रामकृष्ण नाम घेतलो तर त्यामुळे ते सगळे नष्ट होत असतात. रामकृष्ण नाम सर्वदोष हरण जडजीवा तारण हरी एक. या जड जीवाला तारणारा, आपला जीव खूप जड आहे, हां बरोबर. आपला जीव कसा आहे? खूप जड आहे. आपल्यामध्ये आळस भरलेला आहे, आपल्यामध्ये म्हणजे <clears throat> अशा खूप साऱ्या गोष्टी अवगुण भरलेले आहेत आपल्यामध्ये, त्यामुळे तो जीव कसा झालेला आहे, जड झालेला आहे, बरोबर. मग त्या जड जीवाला तारण्यासाठी, बरोबर, बरोबर सक्सेस करण्यासाठी किंवा निश्चित जे फळ आहे आपला, म्हणजे एक ठिकाण जे आहे ज्या ठिकाणापर्यंत आपल्याला जायचं आहे किंवा हे बहुत जीवन तरुण जीवनात चांगलं पद्धतीने जगायचं आहे किंवा जीवन तरायचं असेल तर जीवनामध्ये कुठं अडकायचं नसेल तर बरोबर आपली गाडी रुळावरून जायची असेल तर हरीच आप तोच करू शकतो असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. जडजीवा तारणा हरी एक हरिनाम सार जिव्हाया नामाचे. आता मागच्या ओळीमध्ये सांगितलेलं आहे की जीवना जीवन जे आहे ते खूप अवघड आहे. अवघड नाही, सोपंच आहे, पण आपला आपल्याला एकतर ज्ञान पाहिजे जगण्यासाठी, बरोबर, व्यवहारात वागण्यासाठी, हं, किंवा आपण भक्ती तर करावी लागेल, तर हे जीवन सोपं होऊन जाईल आपलं, बरोबर. कारण आपण बघतो म्हणजे आजूबाजूला लोक बघतो कशी लोक म्हणजे वावरत असतात, बरोबर आहे की नाही? लोकांमध्ये किती अज्ञान भरलेलं आहे, बरोबर. काही लोक तर उगाच पडून राहतात रस्त्यावर, अशी जी पद लोक असतात ते कशामुळे आहेत? कारण त्यांना एक मार्ग माहीत नाही, बरोबर, जगण्याचा मार्ग माहीत नाही किंवा आपल्या उद्धाराचा मार्ग माहीत नाही. तर ज्ञानेश्वर महाराज सांगतात की हरीच आपल्याला तारू शकतो. जडजीवा तारण हरी एक हरी हरिनाम सारा जीवा नामाची उपमा देवाची कोणाची. जो कोणी हरिनाम ओळखतो की आता हे सगळ्या जीवनाचं सार जे आहे ते हरीच आहे, हं, आणि आपलं चित्त मन आणि आपली दिशा तो हरिभजनाकडे वळवतो, त्याचे त्याचं जे दैव आहे त्याची त्याच्या दैवाला उपमा देता येत नाही, एवढं त्याचं दैव जे आहे ते म्हणजे काय होते, फुलते दैव, बरोबर. आपण कधी कधी म्हणतो बघा, काय लक आहे, काय लक आहे रे तुझी, असं म्हणतो बघा. मग हे जे असं जी लक आहे आपली, लक लक वाढते आपली, बरोबर, चान्सेस लकचे चान्सेस खूप वाढतात, बरोबर. जडजीवा तारण हरी हरिनाम सर जीवना उपमा देवाची कोण. ज्ञानदेव सांगत झाला हरिपाठ पूर्वा वैकुंठ मार्ग. ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठ केलेला आहे, त्यांनी हरि हरीचा पाठ केलेला आहे, बरोबर. ज्ञाने ज्ञानदेव सांगे झाला हरिपाठ पूर्वाजा वैकुंठ मार्ग सुभा. ज्ञानेश्वर महाराजाला हरिपाठ झालेला असल्यामुळे त्यांच्या पूर्वज जे आहेत त्यांनासुद्धा वैकुंठाचा मार्ग मोकळा झालेला आहे, सुलभ झालेला आहे. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.